नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपल्याला हळदीचे कंद मोठे होण्यासाठी कुठले खत द्यायचं आहे आणि सुरुवात आपण हळद लावण्यापासून ते सर्व बघूया आणि नंतर आपण खत देऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, माझ्याकडे ही सुरुवातीलाच माती मी तयार करून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये माठ उगवलेलं होतं, ते सर्व मी काढून टाकलेलं आहे. आणि एक कुंडी मी गांडूळ खत वापरलेलं आहे आणि हे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते. आणि जर तुम्हाला कुंडीमध्ये हळद लावायची असेल आणि माती तयार करायची असेल तर तुम्ही माती, गांडूळ खत, कोकोपीट आणि थोडीशी वाळू टाका. त्याच्यामुळे वाळू टाकल्यामुळे माती भुसभुशीत राहील आणि जेवढं पण पाणी वगैरे ते सर्व निघून जाईल, म्हणून वाळू वापरा. आणि इथे पहा, ही हळद मी बाजारातून आणलेली आहे आणि ही ओली हळद आहे. त्याला बघा कोंब पण थोडेसे आलेले आहेत. आणि तुमच्या जर हळदीला मोड आले नसतील तर तुम्ही कपड्यामध्ये बांधून ठेवा 3-4 दिवसासाठी, म्हणजे छान मोड येतील आणि नंतरच लावा. ही हळद मी जूनमध्ये लावलेली आहे. तुमची जर लावायची राहिली असेल तर तुम्ही एप्रिलमध्ये लावा, कारण हळद ही आपण कधीही लावली तरी छान होते, पण हळदीचा लावण्याचा सीझन हा जून असतो आणि एक तर एप्रिलमध्ये लावतात, म्हणून तुम्हाला जून किंवा एप्रिलमध्येच लावायची आहे. हळद लावण्यासाठी आपल्याला पसरट आकाराच्या कुंड्या वापरायच्या आहेत, त्याच्यामध्ये हळद लावायची आहे आणि लावताना थोडीशी लांब लांब लावा, म्हणजे त्याची वाढ छान होईल. आणि इथे बघा, मी लावते त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की लावून पहा, हळद छान होते, कुंडीमध्ये पण मस्त होते. मागच्या वेळेस पण मी कुंडीमध्ये लावलेली होती आणि मस्त झाली होती हळद. आणि आता इथे मी सर्व हळद लावून घेते. थोडीशी माझी हळद राहिलेली होती, ती मी छोट्याशा ग्रोबॅगमध्ये लावलेली आहे आणि नंतर तुम्हाला दाखवेन किती छान आता झालेली आहे तयार. म्हणून तुम्ही सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर नक्की हळद लावून पहा, कुंडीमध्ये छान होते. आणि ज्यावेळेस मी हळद तयार करत होती तेव्हा तर खूप सुगंध मस्त यायचा आणि एकदम ताजी ताजी हळद खायची असेल तर तुम्ही अशा जास्त ग्रोबॅग किंवा कुंड्या घ्या, त्याच्यामध्ये भरपूर लावा, म्हणजे तुम्हाला वर्षभरासाठी हळद तुम्ही घरीच काढू शकणार एवढी निघते हळद. हळद लावून 15-20 दिवस झालेले आहेत आणि बघा हळदीची पानं तयार व्हायला लागलेली आहेत. आणि जी हळद दिसते तर तुम्हाला मी मातीचं मिश्रण सांगितलेलं आहे, तशीच माती तयार करून याच्यावरती टाका, कारण हळद ही दिसली नाही पाहिजे, आतमध्येच राहिली पाहिजे आणि त्यालाच नंतर मग नवीन फुटवे येऊन आणि हळद तयार होत असते. म्हणून ही आपल्याला जेवढी पण दिसते हळद ती पूर्ण मातीने झाकून घ्यायची आहे. आणि इथे पहा, 1-2 महिने झालेले आहेत आणि हळद बघा हळूहळू मस्त वाढायला लागलेली आहे आणि एकदम हेल्दी आहे बघा, त्याची वाढ पण मस्त होते, म्हणजे आतमध्ये कंदही छान तयार होतील. आणि ही बघा 2 याच्यात लावलेली होती आणि दोन्ही याच्यातले बघा मस्त तयार झालेली आहे आणि कीड वगैरे असं काहीच नाही, एकदम छान अशी तयार होते बघा हळद आपली. इथे बघा माझ्या हळदीमध्ये भरपूर गवत झालेलं आहे आणि ते आता गवत सर्व काढून टाकायचं आहे. आणि गवत काढून टाकून झाल्यानंतर जर हळद दिसत असेल तर आपल्याला पुन्हा मातीने झाकून घ्यायची आहे आणि हळद ही आपल्याला ओपन ठेवायची नाही, कारण जर आपण हळद ओपन ठेवली आणि झाकलीच नाही मातीने तर ती हिरवी होते, म्हणून आपल्याला पूर्ण मातीने झाकून बघा किती गवत झालेलं आहे. आता हे सर्व मी गवत काढून घेते आणि बघा हळद अजूनही दिसते, म्हणून आता आपल्याला परत त्याच्यावरून माती टाकून घ्यायची आहे. जशी जशी दिसत जाईल तशी आपल्याला माती टाकायची आहे, म्हणजे अजून त्यातला भराव होईल आणि त्याचे कंदही छान वाढतील. आणि बघा हळद किती मजबूत आणि किती हेल्दी आहेत बघा, मस्त माझी हळद तयार झालेली आहे. आणि मागच्या वेळेस हळदीची पानं थोडीशी छोटी होती आणि ह्या वेळेस तर भरपूर मोठी आहेत हळदीची पानं. हळदीमधील मी गवत आता काढून टाकलेलं आहे आणि बघा किती छान हळद वाढते बघा. थोडीशी लांब लांब पण लावलेली आहे बघा. तुम्हीही लावताना अशी लांब लांबच लावा, म्हणजे त्याची वाढ छान होईल मस्त. आणि आता तुम्हाला मी दोन्ही दाखवते माझ्या हळद बघा किती सुंदर तयार झालेल्या आहेत. आणि हवा भरपूर होती म्हणून त्याची पानं थोडीशी वाकलेली आहेत, पण खूप छान आहे आणि मस्त हेल्दी अशी हळद तयार झालेली आहे. बघा एक एक पान लहान केळी असतात तसे दिसतात, केळीच्या पानासारखी. याच्यामध्ये गवत आहे हे पण आता मी काढून टाकते आणि याच्यातलं सर्व काढलेलं आहे. आणि बघा किती मजबूत अशी हळद तयार झालेली आहे बघा मस्त. आणि आता आपल्याला खत द्यायचं आहे आणि ही हळद आहे माझी 4 महिन्याची. इथे पहा हळदीला देण्यासाठी मी जीवामृत घेतलेलं आहे आणि हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं नसेल तर तुम्ही घरीही तयार करा जीवामृत. आता माझ्याकडे काही शेणखत वगैरे काहीच नाही म्हणून मी ऑनलाईनच मागवलेलं आहे हे जीवामृत आणि आता हेच मी माझ्या हळदीला देणार आहे. हे जीवामृत ऑर्गॅनिकच आहे आणि हे जीवामृत मी माझ्या ॲपल बोरला दिलेलं आहे आणि एवढी सुंदर आता मस्त फुलेही आलेली आहेत आणि याचा उपयोग सर्वांनाच माहिती आहे. तुमच्याकडे जर जास्त झाडं असतील तर तुम्ही जरूर मागवा आणि जर कमी असतील तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी तयार करून द्या, त्याचाही उपयोग छान होतो. आणि आता वापरायचं कसं ते मी सांगते. इथे पहा मी जीवामृत एका झाकणामध्ये घेतलेलं आहे आणि हे मी 2 ml असं घेतलेलं आहे. इथे माझी मुलगी व्हिडिओ काढते म्हणून तिने दुसरीकडेच कॅमेरा पकडलेला आहे म्हणून व्यवस्थित दिसत नाही, म्हणून इथे मी 2 ml असं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 लिटर पाणी ओतायचं आहे आणि हे पूर्ण मिक्स करायचं व्यवस्थित आणि मग आपल्या झाडांना द्यायचं आहे. तुम्ही हे झाडांना देत असताना कमी जास्त केलं तरीही चालेल.
आपल्या झाडाच्या आकारानुसार द्या. आणि आता पाऊस थांबलेला आहे म्हणून हे मी कालच दिलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे पाऊस पडत असेल तर तुम्ही देऊ नका, नाहीतर पूर्ण पावसाने वाहून जाईल, त्याच्यामुळे झाडाला काही उपयोग होणार नाही. जेव्हा ऊन वगैरे पडेल तेव्हा सकाळी तुम्ही द्या. आणि आता माझी बघा हळद किती छान झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला like करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही झाडं लावायला आवडत असतील तर नक्की तुम्हीही झाडे लावा, खूप छान तयार होतात बागेमध्ये. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.